बाळापुर महोत्सव 2025 च्या निमित्ताने आयोजित विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, त्यासाठी उपस्थित या महाराष्ट्रातून या ठिकाणी मोठेपणाने उपस्थित राहिलेले सर्व कलाकार आणि सर्व आयोजक, तसेच ज्यांचं मी नाव ऐकलं होतं परंतु आज पहिल्यांदा भेटण्याचा योग आला असे डॉक्टर KAUTIK DANDGE. खरं तर मी त्यांना आल्याबरोबर स्वतःहून हातामध्ये हात घेऊन 2-3 मिनिटे मी बोललो की मुंबईतल्या माणसाला गावाकडे यावं तरी कसं वाटलं. एकतर आपल्या गावाकडचा माणूस मुंबईत जातो, स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करतो आणि त्यातून पुन्हा या ठिकाणी या गावकऱ्यांसाठी एक महोत्सव आयोजित करतो. ही खूप मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे, कारण आम्ही ज्या गावातून येतो त्या गावामध्ये आमचाही सन्मान होतो, परंतु आम्हाला वेळ भेटत नाही गावात जायला आणि पोलिसांचं काम तसं अवघडच आहे. बाळापूरलाच किती मिरवणूक असतात, मग असे 50 गावामध्ये किती असतात, पण तरी सुद्धा कौतिकरावांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि ही अभिमानाची गोष्ट आहे की ते या ठिकाणी येऊन हा महोत्सव भरवतात. त्या निमित्ताने आम्हा पोलिसांना या ठिकाणी बोलावलं, सन्मान चिन्ह दिलं. माझ्या ज्या सहकारी आहेत आमचे सर्व पोलीस यांचं कौतुक केलं, त्यांच्यासाठी पैठणी दिली, त्यांच्यासाठी नथ दिली. मला वाटतंय आपल्या पाहुण्यामध्ये पण कोणी पाहुण्याला देत नाही, देत आहे का? इकडे हातवर करा, किती पाहुण्यांना नथ दिली आतापर्यंत? हा हा, लक्षात घ्या, कदाचित सरकारचं काम आहे सर्वसामान्यांचं वेलफेअर पाहणे, पण हे काय सरकारमध्ये नाहीत, हे काय सरकारचे प्रतिनिधी नाहीत, तरी त्यांनी ही जी गोष्ट केली आहे मला वाटतं ही खरंच कौतुकाची आहे आणि माझ्या सर्व्हिसच्या शेवटपर्यंत लक्षात राहील, स्मरणात राहील, एवढी कौतुकास्पदी बाब आहे. पुन्हा भेटत राहू आणि हे छानसं गिफ्ट स्मृतिचिन्ह जे दिलंय त्यामध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचा आता फुले चित्रपट आला तो पाहिल्यानंतरही आपल्याला पाहवत नाही, ज्यांनी त्या परिस्थितीमध्ये पुण्यामध्ये स्त्री शिक्षणाचा गाडा सुरू केला आणि चालवून दाखवला असे महात्मा ज्योतिबा फुले, जे स्वतः राजे असताना त्यांना दीनदलितांसाठी गोरगरिबासाठी आरक्षणाचा विषय मांडावा वाटला, शिक्षण आणावं वाटलं, वसतिगृह स्थापन करावी वाटली, असे राजर्षी शाहू महाराज. आणि साहजिकच ज्यांच्या ताकदीने या महाराष्ट्राचा एक सुपुत्र आज या देशाचा सर्व उच्च स्थानी पोहोचले असे चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे झालेत आणि हे असे अनेक हिरे ज्यांच्या मेहनतीने झालेत, ज्यांनी घडवलेत, ज्यांनी अन्न, दर्जा आणि सन्मान दिला, असे या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांचं असं छान स्मृतिचिन्ह दिलंय. मला वाटतं या चार माणसांचा फोटो घरामध्ये लावल्यानंतर अजून कोणत्या मोठ्या देवाची आवश्यकता नाहीये फोटो लावण्याची. एवढे मोठे समाजसुधारकांचा हे स्मृतिचिन्ह आम्हाला दिलं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आम्हा सर्व पोलिसांच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थोडासा स्वार्थ सांगून जातो. आपला सगळ्यांचा प्रोग्राम तर ऐकायचा आहे, पण आपल्या ताई पण या ठिकाणी आलेल्या आहेत, कडूताई पण या ठिकाणी आलेल्या आहेत ना. आणि ते चांदीचं ताट आणि सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतोय श्वास. तर माझी एक विनंती आहे ताईंना की ताई आम्हाला तेवढं गाणं ऐकायचं आहे, तर नक्कीच ते गाणं आम्ही ऐकू आणि मग नंतर बंदोबस्त हजर आहेच, आम्ही तर जाणार नाहीत, एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी बोलवल्याबद्दल आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.